स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये भावी नगरसेविका म्हणून तुला निवडून देण्याची तयारी माझी, ती जबाबदारी देखील माझी, असं म्हणत नकुल भोईर या सामाजिक कार्यकर्ता आणि शरदचंद्रजी पवार यांच्या पक्षाचा कार्यकर्ता असणाऱ्या नकुल भोईर यांनी आपल्या पत्नीला चैताली भोईर हिला आश्वासन दिले होते. कारण नकुल भोईर आणि चैताली भोईर यांचा प्रेमविवाह झाला होता. विविध सामाजिक कार कार्यक्रमामध्ये ते देखील अग्रेसर होते. त्यांना दोन छोटी लेकरं देखील आहेत. परंतु या नकुल भोईरचा याच्याच पत्नीने म्हणजे चैताली भोईर हिने गळा दाबून खून केला आहे. घटना घडली आहे पिंपरी चिंचवड येथे, पुणे येथे. चला नेमकं काय घटना घडली आहे जाणून घेऊया. शुक्रवारची रात्र नकुल भोईर आणि चैताली भोईर दारू पिण्यासाठी एकत्र बसले होते. त्यावेळी नकुल भोईर आणि चैताली भोईर यांच्यामध्ये वादावादी झाली आणि चैताली भोईर हिने नकुल भोईरची गळा आवळून खून केला आणि त्याच घडल्या घडलेल्या ठिकाणावरून चैताली भोईरीने पोलिसांना कॉल केला आणि घडलेली सगळी घटना सांगितली की माझा नवरा माझ्यावरती संशय घेतो आहे म्हणून मी रागाच्या भरात माझ्या नवऱ्याचा खून केला आहे. अशी बातमी दिल्यानंतर पोलीस घटनास्थळी दाखल होतात. परंतु पोलिसांना संशय येतो की एक महिला अशी एका पुरुषाचा खून कशी काय करू शकते, याच्यामध्ये तिसऱ्या व्यक्तीचा देखील हात असू शकतो. हे हे लक्षात येताच नकुल भोईरच्या भावाने देखील पोलीस स्टेशनमध्ये आपल्या वहिनींच्या विरोधात गुन्हा दाखल केला की तिच्या वहिनीचे अनैतिक संबंध सिद्धार्थ या एकवीस वर्षीय तरुणाशी होते. सिद्धार्थ हा देखील नकुल भोईर याचाच मित्र होता आणि नकुल भोईरनेच सिद्धार्थशी त्याच्या बायकोची ओळख करून दिलेली होती. परंतु या दोघांचे प्रेमसंबंध पुढे गेले आणि याचे पत्ता नकुल भोईरला लागला. ही शंका चैताली भोईरला आल्यानंतर त्या दोघांच्या प्रेम प्रकरणात नकुल भोईर हा अडथळा आणत आहे असं तिला वाटलं आणि नकुल भोईरचा काटा काढण्याचा चैतालीने ठरवलं. आणि एके दिवशी शुक्रवारी रात्री दोघांनी एका बिल्डिंगमध्ये बसून दारू पिण्या दारू पिल्या दारू पिण्यासाठी बसले असताना चैतालीने सिद्धार्थला तेथे बोलवले. सिद्धार्थला बोलवले असताना नकुल भोईर आणि चैताली याच्यामध्ये वादावादी झाली. सिद्धार्थला राग आला कारण नकुल भोईरने चैतालीवरती हात उचलला होता. या वादातूनच नकुल भोईरच्या अंगावरती सिद्धार्थ धावून गेला आणि चैतालीने देखील त्याला सपोर्ट केला. दोघांनी मिळून नकुल भोईर याचा काटा काढला. परंतु चैताली भोईरने नकुल सिद्धार्थ भोईर सिद्धार्थ याला जाण्यासाठी सांगितले. मी सगळा गुन्हा माझ्यावरती घेते असे सांगितलं आणि त्याला तिथून जाण्यासाठी सांगितले. पोलिसांनी नंतर सिद्धार्थची चौकशी केली असताना सिद्धार्थने सांगितलं, मी जेव्हा तेथं होतो तेव्हा दोघांच्यामध्ये वाद झाला नव्हता, मी तिथून बाहेर पडल्यानंतरची ही घटना आहे. परंतु तेथील C C T V check केला असताना पोलिसांच्या लक्षात आले की सिद्धार्थ हा खोटं बोलत आहे. नंतर सिद्धार्थला पोलिसी खाक्या दाखवला असता सिद्धार्थने सगळं काही खरं सांगितलं आणि यातून चैताली भोईर आणि सिद्धार्थ या दोघांनी मिळून आपल्या अनैतिक संबंधात अडथळा येत असलेला नकुल भोईर याचा काटा काढला असल्याचं सिद्ध झालं.
परंतु या घटनेला आता काही राजकीय रंग आहे का हे पोलीस तपास करत आहेत. चैतालीने आपल्या नवऱ्याचा खून आज दुसऱ्या कोणत्या कारणासाठी केला आहे का अनैतिक संबंध हिचे तिच्या नवऱ्या नवरा तिच्या अनैतिक संबंधाच्या आड येत होता का, नेमकं कुठला राजकीय रंग त्याला दिला जात आहे का, हे आता पोलीस शोधून काढत आहेत. परंतु चैतालीने मात्र आपल्या दोन मुलांना तिच्या वडिलांपासून आता दूर केलं आहे आणि सतत दारू पिणाऱ्या चैतालीने आपल्या नवऱ्याचा अनैतिक संबंधासाठी खून केला आहे. याच्याबद्दल आपल्याला काय म्हणायचं आहे मला कमेंट करून नक्की सांगा.